नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 5 डिसेंबर, पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. सर्वात प्रथम जर आपण किमान तापमान पाहिलं, जी काही थंडी पाहिली तर गोंदियामध्ये सर्वात कमी 10.4 अंश सेल्सिअस तापमान होतं. नागपूर 10.8 अंश सेल्सिअस इतकं तापमान पाहायला मिळालं. या व्यतिरिक्त नाशिक 12, मालेगाव 11.8, जळगाव 12.6, बुलढाणा 14.4, अकोला 13.7, वाशिम 12.8, अमरावती 13.7, यवतमाळ 12.2, चंद्रपूर 13.6, गडचिरोली 13.2, ब्रह्मपुरी 13.3 अंश सेल्सिअस, परभणी 14 अंश सेल्सिअस, त्यानंतर धाराशिव 12.6 अंश सेल्सिअस, सोलापूर 20.5 अंश सेल्सिअस, तर जेऊर करमाळा 13 अंश सेल्सिअस, बीड 13, अहिल्यानगर 16.3, छत्रपती संभाजीनगर 14.5, त्यानंतर सातारा 17.5, महाबळेश्वर 14.4, सांगली 21.1, कोल्हापूर 20.3, पुण्याच्या आसपास तापमान 14 ते 18 अंश सेल्सिअस म्हणजे 15 ते 18 अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळालं. मुंबईच्या आसपास हे तापमान 20-22 ते काही ठिकाणी 23-24 पर्यंत सुद्धा पाहायला मिळालेलं आहे. कोकणात तापमान हे तुलनेने जास्तच अधिक आहे. आणि सरासरीच्या तुलनेचा नकाशा पाहिला तर पुण्याच्या आसपास, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातील राहिलेले जे काही जिल्हे आहेत त्या सर्वच भागांमध्ये तापमान नेहमीपेक्षा अधिक आहे. तर विदर्भाच्या काही भागांमध्ये तापमान सरासरीहून कमी पाहायला मिळते. उत्तर महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या आसपास तापमान सरासरीच्या आसपास पाहायला मिळते. आणि सध्याची जर स्थिती पाहिली तर उत्तरेकडून येणारे थंड आणि कोरडे वारे हे राज्याकडे विदर्भ वाटे पाहायला मिळत आहेत, सरकत आहेत आपल्या महाराष्ट्राच्या अंतर्गत भागांमध्ये. आणि दक्षिणेकडे मात्र पूर्वेकडचे वारे असल्यामुळे थोडंसं बाष्प, त्यामुळे ढगाळ वातावरण सांगली, सोलापूर, सातारा, कोल्हापूर या भागांमध्ये पाहायला मिळालं. त्यामुळे किमान तापमानात वाढ झाली. त्यासोबत दिवसाचं तापमान मात्र या ठिकाणी थोडंसं नेहमीपेक्षा कमी पाहायला मिळते, कारण ढगांमुळं जास्त ऊन या ठिकाणी पडत नाहीये. सध्या जर आपण पाहिली स्थिती तर पावसाची शक्यता आहे का? पावसाची शक्यता नाही. ढगाळ वातावरण कोल्हापूर, सांगलीकडे हे रात्री सुद्धा पाहायला मिळेल आणि थंडी मात्र हळूहळू पुन्हा एकदा वाढणार आहे. ही थंडी विदर्भावाटे आपल्या राज्यात वाढताना पाहायला मिळेल. नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणाकडे वाढेल. त्यानंतर ही थंडी उत्तर महाराष्ट्र नंतरच्या दिवसामध्ये म्हणजे परवापर्यंत मराठवाड्याच्या पूर्व भागांपर्यंत ही थंडी वाढताना पाहायला मिळेल. आणि त्यानंतर 8-9 तारखेपर्यंत राज्याच्या दक्षिणेकडील भागांपर्यंत सुद्धा तापमानात घसरण होईल. म्हणजे पुण्यापर्यंत सुद्धा तापमान 8 किंवा 9 तारखेच्या आसपास हे नेहमीपेक्षा कमी झालेलं पाहायला मिळेल. तर उत्तरेकडील काही भाग असतील, विदर्भाचे भाग असतील, मराठवाड्यातील भाग असतील, उत्तर महाराष्ट्रातील काही भाग असतील, तापमान 10 अंश सेल्सिअसपेक्षा खाली येण्याची शक्यता पुढील 2 ते 4 दिवसात पाहायला मिळत आहे. हळूहळू तापमान खाली येईल, असं नाही की लगेच उद्याच वेगवानरित्या खाली येईल, हळूहळू तापमानात घसरण होईल. मुंबईच्या आसपासचा भाग पाहिला तर याही ठिकाणी येत्या काही दिवसामध्ये तापमानात थोडीशी घट होईल, पण कमालीची घट या ठिकाणी दिसणार नाहीये, थोडीशीच घट दिसेल. आणि इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरीकडे सुद्धा येत्या काही दिवसामध्ये थोडीशी तापमानात घट दिसेल. बाकी पावसाचा अंदाज सध्या कुठेही नाही. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.